तर हे माझं सोन्याचं पहिलं मंगळसूत्र आहे आणि एवढं मोठं मला वाटलं पण नव्हतं की हे मंगळसूत्र घेईल म्हणून मी, कारण तर नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप सारं स्वागत आहे आणि मी तुमच्यासाठी खूप छान आणि खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ घेऊन आलेली आहे. कारण का मला एक दोन कमेंट आले होते की त्यांच्या की ताई सोन्याचं मंगळसूत्र collection दाखव, तुझं सोन्याचं मंगळसूत्र collection दाखव. तर collection दाखवायला आपल्याकडं तर काही दुकान नाही आहे, पण तरी म्हटलं जेवढे माझ्याकडे मंगळसूत्र आहेत तेवढे मी दाखवल. काही त्यात सोन्याचे पण आहे, काही नकली पण आहे. असं नाही की आपल्याकडे सोन्याचे म्हणून, जेवढे सोन्याचे आहे तेवढे दाखवते आणि नकली पण सांगेल मी कोणते नकली कोणते नाही. तर चला व्हिडिओ आणखी बघत चला आणि स्किप न करता व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. तर चला आजचं माझं पहिलं मंगळसूत्र तर गळ्यात घातलेलं दाखवते. तर हे नकली आहे आणि मला हे खूप आवडतं. हे अशा साड्यांवर सूट नाही होत, पण अशा सिम्पल प्लेन वगैरे साड्या असेल तर एवढं छान दिसतं ना, भारी दिसतं, म्हणून हे मला आवडतं. तर मी रेग्युलर डेली यूजसाठी वापरते. आणि सोन्याचं कधी वापरते, जर घरात पाहुणे वगैरे यायचं असेल ना तर तेव्हा वापरते. चला तर मी माझं पहिलं मंगळसूत्र तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे माझं पहिलं मंगळसूत्र. पहिलं म्हणण्यापेक्षा माझ्या लग्नामध्ये असं मिनी मंगळसूत्र केलं होतं, पण मग ते खूप छोटं होतं, त्याच्या वाट्या अशा खूप छोट्या छोट्या होत्या. तर कोणाच्या म्हणजे घरी गावाकडं वगैरे जर गेलं नातेवाईकांकडं, ते म्हणायचे खूपच छोट्या छोट्या वाट्या आहेत आणि हेच केलं का तुला, हेच मंगळसूत्र केलं का, असे म्हणायचे ते. म्हणून मग मी ह्या मोठ्या मोठ्या वाट्या केल्या आणि हे असं गाठून घेतलं. आणि मी काय करत असते, कधी कधी लंब पण करते, कधी छोटं पण करते, कारण का मी स्वतः गाठते, मला गाठता येतं घरच्या घरी, त्याच्यामुळं मग मी पैसे नाही घालत. कधी असं गाठते, कधी असं मोठं गाठते. आणि तुम्ही पाहिलं असेल माझ्या गळ्यात भरपूर वेळा माझ्या गळ्यात राहत होते. आमच्या घरी पाहुणे वगैरे यायचं असेल ना तेव्हाच मी वापरते. तर चला आणखी दुसरं सांगते. आणि हा हे छोट्या वाट्या होत्या, त्या छोट्या वाट्या का बरं केल्या, कारण का पाहुणे रावणे कसं असतं, आपल्या गावाकडच्या बाया असेल तर त्या कसं म्हणतात की आणि छोटंच मंगळसूत्र आहे ना असं तसं तसं, त्यांना कसं पाहिजे जाड जाड वस्तू पाहिजे आणि आपल्याला ते नाही आवडत ना, आपल्याला छोटं छोटं नाजूक असेल तेच छान वाटतं. त्याच्यामुळं मग हे स्पेशल गावाकडं वगैरे जायचं असेल त्याच्यासाठी ह्या अडीच अडीच ग्रॅमच्या वाट्या आहे, फक्त ह्या वाट्या 2.5 ग्रॅमच्या आहे. आणि त्या अगोदरच्या खूप छान होत्या, माझ्या सासूबाईंना मला केल्या होत्या लग्नामध्ये, तर त्या खूप छान होत्या, मला एवढ्या आवडायच्या एवढ्या आवडायच्या. पण मग काय लोकं म्हणत होते की लयच छान नाजूक झालं म्हणते, लयच छोटं झालं म्हणे, असं नाव वगैरे ठेवत होते. त्याच्यामुळं मग आहे ना त्या मोडून मग ह्या काही पैसे टाकून ह्या करून आणल्या होत्या मग. तर चला आता दुसरं दाखवते. आणि दुसरं मंगळसूत्र खूप छान आहे आणि मला एवढं आवडतं एवढं आवडतं. तर हे बघा, पाहिलं तर हे माझं सोन्याचं पहिलं मंगळसूत्र आहे. आणि एवढं मोठं मला वाटलं पण नव्हतं की हे मंगळसूत्र घेईल म्हणून मी, कारण का खूप मेहनत लागली याला घ्यायला. आणि मेन म्हणजे त्यांचा PF वगैरे आला होता, मग त्याच्या सेविंगमध्ये आणि काही सेविंग होती ना त्याच्यामध्ये मंगळसूत्र असं केलं होतं. आणि खूप हे तर चला जाऊन मी घालून दाखवते. खूप छान आहे, मला खूप तर खूप आवडतं आहे मंगळसूत्र आणि दिसायला पण एवढं छान, एवढं सुंदर आहे. बघा, बघू शकता एवढं सुंदर दिसतं ना, तर भारी, मला तेवढं आवडतं गेले. पण हे पण मग मी ना कुठं गावाकडं वगैरे जायचं असेल तेव्हाच वापरते. रेग्युलरमध्ये फक्त हे छोटंसं मंगळसूत्रच वापरते, कारण का मला आहे ना हेच आवडतं. हे डेली यूजसाठी खूप छान आहे. ड्रेस वगैरे घातला तर मग छान दिसतं हे. आणि हे कसं साड्यांवर याच्यावरच छान दिसतं. आणि हे बघू शकता तुम्ही, एवढं सुंदर आहे, लय भारी. आता दुसरं दाखवते नेक्स्ट. तर हे वालं मी आता संक्रांतीला घेतलं होतं, हे वालं मंगळसूत्र. तर हे वालं मंगळसूत्र नकली आहे, कारण का मी सामान आणायला गेले होते तर मला तिथे हे आवडलं म्हणून मी याला घेतलं. आणि खूप छान आहे आणि छान दिसतं, नाजूक आहे आणि डिझाईन पण खूप छान आहे. तर त्याला आणखी दुसरं दाखवते. आणि हे नेकलेस बघू शकता तुम्ही, हे नेकलेस. तर हे नेकलेस तुम्ही म्हणशाल सोन्याचं आहे, तर नाही, हे सोन्याचं नाही आहे. हे 1 ग्रामवाली ज्वेलरी राहत नाही का, 1 ग्रामवाली ज्वेलरी, त्यात घेतलेले हे फक्त 3000 रुपयाचं. त्याला आता खूप दिवस झाले, 2020मध्ये घेतलं होतं. आणि आता ही डिझाईन जुनी झाली, कोणी वापरत नाही, त्याच्यामुळे आता हे तसंच पडलं, मी काय घालत नाही, पण ते आहे माझ्याजवळ आता आणखी. आणि ते वापरायला चांगलं नाही वाटत आता, तसं कोणी मंगळसूत्र वापरत नाही, त्याच्यामुळं ओल्ड डिझाईन झाली. तर ही एक पोत आहे माझ्याकडे, सोन्याचीच आहे ती आणि पूर्ण मण्याने भरलेली, पण ही आमच्या पाहुण्या रावण्यांमध्ये कुठं घालून नाही जात, कारण का काही असू ही ना फक्त सेविंग म्हणून करून ठेवलेली, कारण का घरात दुःख असतं सुख असतं सगळ्या गोष्टी असते म्हणून ओवून बिवून ठेवली. पण ही जास्त म्हाताऱ्या माणसासारखी वाटते ना, त्याच्यामुळं. आणि बस बस मनी करून ठेवली, कारण का जेवढी महिन्याची सेविंग होईल मी तेवढे डायरेक्ट मनी करून आणत असते, कारण का माझ्याकडे काही पैसे राहत नाही. त्याच्यामुळं मी काय करत असते, डायरेक्ट मनी करून आणते. मग ते मनी करत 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 एवढे मनी झाले, मग ती डायरेक्ट पोतच होऊन घेतले. आणि हे पण हे केलं, पण मी घालत नाही, कारण ते जास्त बसबस वाटतं आणि मला जास्त बसबस राहायला नाही आवडत, त्याच्यामुळं. आणि छोटं गंठन मिनी मंगळसूत्र पण आहे.
एक मिनिट हं. तर हे बघा, हे मला खूप हौस होती, पण म्हटलं सोन्याचं कधी भेटणार आपल्याला ना, त्यामुळे 1 ग्रॅम ज्वेलरी निघाली आणि तसं केलं. पण हे सगळं काळं पडून गेलं, थोडंसं कलर वगैरे डाऊन झाला त्याचा. त्याच्यामुळं मग आता याला पॉलिश करायला जायचं म्हटलं जाऊ द्या पॉलिश वगैरे. आणि 2500 रुपयाचं घेतलं होतं मी हे, आणि सगळं पॉलिश वगैरे सगळी गेली त्याची. त्याच्यामुळं आता हे पॉलिश करायला टाकायचं आहे, तर ते वेळ भेटत नाही. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी पॉलिश करून आणून घेईन त्याला. आणि हे माझं नकलीची ही ठुशी. आता म्हणजे कुठं शालू वगैरे घालायचं म्हटलं तर वरती छान दिसते आणि याची डिझाईन पण खूप छान आहे, म्हणून मग मी घेतली होती. आणि खूप सुंदर दिसते, माझ्या फोटोमध्ये पाहिलं असेल तुम्ही, खूप सुंदर दिसते. तर चला आता मी माझं सोन्याचं मंगळसूत्र collection दाखवलं आहे तुम्हाला. आणि बाकीचे जे सोन्याचे होते ते सोन्याचे सांगितले, जे 1 ग्रामवाले होते ते 1 ग्रामवाले सांगितले आणि जे नकली होते ते नकली सांगितले. कारण कसं असतं माहिती का, अडचण जर आली ना तर खूप अवघड असतं आणि कोणाला आपण नाही मागू शकत पैसे. आणि मागितले की आपण हिंमत करून तरी नातेवाईकांना मागितले, वेळेवर कोणीच कामाला येत नाही. त्यामुळं तुमच्याकडे बी जेवढी सेविंग होत असेल तेवढं दागिने करून ठेवले का ते कामं येतात. कारण का वेळेवर कधी सुख आहे कधी दुःख आहे तर कधी पैसे लागतात, म्हणून मग मी थोडे थोडे सेविंग करून दागिनेच करून ठेवत असते. म्हणजे कसं आहे, वेळेवर कोणाला पैसे मागायची गरज नाही पडली पाहिजे त्याच्यामुळं. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला आणि तुम्हाला याच्यामधलं माझं कोणतं मंगळसूत्र आवडलं ते पण सांगा. आणि चला तर आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि Thanks for my watching video.